Hey guys, welcome to back my channel. स्वागत तुमच्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, फायनली मी बॅग वगैरे घेतली आणि निघालोय कन्नडला, कारण पेपर दोनला आहे आणि आता सध्या वाजले अकरा, कारण मला थोडंसं काम वगैरे कन्नडमध्ये ते करायचं आहे. तर आपण भेटू डायरेक्ट कन्नडमध्ये.
आपले कॉलेजचे मित्र भेटले होते आपल्याला, तर भाऊंना आपल्याला भेट दिली. आज के ब्लॉग में हमारे चार दोस्त मिल गए थे हमको, सोनू और आदि और उनके साथ मासरे. आणि भैयाचं नाव आपल्याला सध्या माहीत करायचं आहे. भैया, आपलं नाव काय आहे? यश. यांचं नाव यश आहे. आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू यांना वापस. आज आपण आलो होतो कॉ शिवाजी कॉलेजच्या ग्राउंडमध्ये. तर आज आपल्याला आपले जुने मित्र भेटले होते. हा इथं आपला जिगरी मित्र आहे उभा, असं वाटतं मला जिगरीचे म्हणून.
बाबा.
तर इथं मुलं क्रिकेट खेळत होते, तर आपण त्यांना झूम करून बघितलं.
छान चमकू राहिला डायरेक्ट.
जायचं होतं, तर ते आपल्याला गुड बाय बोलून इथून चालले आहे.
बघू शकता, मी कन्नडला आलेलो आहे. मग आपला पहिला ब्लॉग तर शुभमनी तर केलंच होता कंप्लीट, आता मी स्वतः करतोय आणि पेपर आमचा चालू होतोय. पेपरच्या अगोदर आलेले इथं बघा शकता, कॉफी वगैरे घेऊन आलेले बॅगमध्ये, डायरेक्ट फुल बॅग भरून आणली आहे. आणि विशाल ना कावाच फक्त याचा अपेक्षित बघ, त्याचा अपेक्षित बघ, स्वतः काहीच करत नाही. बघू शकता आमचा हॉल आहे. तर मित्रांनो, आम्ही बघू शकता आता आमचा पेपर वगैरे झालाय. आम्ही आता भुका वगैरे लागले होते म्हणून इथं हटकेवाडावरती पुन्हा आलेलो आहे. आणि आम्ही आज चार पाच जण आहे आणि आज सगळे पैसे सागरच भरणार आहे पुन्हा परत. सर सागर भाऊ, तुम्हाला काय वाटतं आता एवढं जणांचे पैसे भरणं म्हटल्यावर भरू शकता तुम्ही? तुमच्या आज सकाळीच मक्का काढले म्हणे. नाही, वैभव भरल. वैभव बस डन, डबल डबल वगैरे खाऊन झाला. त्यानंतर वैभव ना इथं गुळात चहा म्हणून इथं तिथं घेऊन आला होता चहा पिण्यासाठी. आणि हा म्हणतो याला कधी पा व्हिडिओतच यायचं राहतं नाही बा, नंबर एकला चहा संपते बरं का, काही खायचं असलं नंबर एकला संपते, एवढा भुक्कड आहे ना. तर मित्रांनो बघू शकता आता मी घराकडे निघालोय आणि संध्याकाळचे साडेसहा झाले. आणि रस्ता बघा तुम्ही किती खराब रस्ता आहे एकदम. अँड कसं आहेत ना, ह्या रोडला कोणीच नाही येणार, सकाळपासून ट्रॅक्टर वगैरे चालतात आणि आता संध्याकाळी साडेसहा झाले तरी पण हा रस्ता एकदम सुनसाट झालेला आहे आणि सगळीकडे ऊस वगैरे आहे, त्यामुळे भीतीदायक वातावरण जास्त आहे. आणि त्यात मी हाच रस्ता निवडला संध्याकाळच्या वेळेला. पण जर का अचानक समजा काही असं घडू नये, पण घडलंच तर मदतीला सुद्धा कोणी येणार नाही लवकर, असा हा रस्ता आहे. तर मित्रांनो फायनली मी आलोय घरी आणि आजचा ब्लॉग जो आहे तो इथेच एंड करतोय. तर मित्रांनो आशा आहे की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि थोडा जरी ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तब तक के लिए bye bye and take care.